नमस्कार सगळ्यांना, मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी नैवेद्यासाठी थाळी बनवत आहे. तर संपूर्ण थाळी ही कांदा लसूण विरहित बनवली आहे. तर महाप्रसाद किंवा नैवेद्यासाठी, गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी, महालक्ष्मींना नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा पितृपक्षामध्ये अशी कांदा लसूण विरहित थाळी तुम्ही प्रत्येकजण बनवतच असाल. तर ही पण थाळी खूप छान आणि इन्स्टंट अशी होणारी आहे. तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये ही थाळी बनवली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इथं मी वरण भाताचं कुकर लावत आहे. तर इथं तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर मुगाची डाळ घेतली आहे. इथं तुम्ही तुरीची पण डाळ घेऊ शकता. तर इथं मी पिवळ्या मुगाची डाळ घेतली आहे आणि त्याला स्वच्छ धुवून त्यामध्ये टोमॅटो कट करून टाकला आणि तांदूळ धुवून घेतले होते, त्यामध्ये पण पाणी टाकून मीठ टाकलं. नंतर बटाटे कट करून घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून हे पण कुकरला लावून दिलं. तर बटाटे आणि वरण भात कुकरला लावून दिल्यानंतर मग इथं आपल्याला मसाला वाटून घ्यायचा असतो. तर इथं मी पहिल्यांदा हिरवी मिरची, त्यानंतर थोडेसे आल्याचे तुकडे आणि थोडीशी मुठभर कोथिंबीर, एक चमचा जिरे आणि एक चमचा मीठ टाकून हे मिक्सरला बारीक करून घेतलं आणि त्यानंतर याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर इथं बघा टोमॅटो पण मी मिक्सरला वाटून घेतला बारीक करून. तर ही झाली भाज्यांची तयारी. आता आपल्याला पुऱ्या बनवण्यासाठी पीठ मळून ठेवायचं आहे. तर इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकला, नंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं आणि ना त्यानंतर पिठी साखर टाकली आणि त्यानंतर आपल्याला हे जे पीठ आहे ते घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं थोडं टाकून पुरीचं पीठ मळून घ्या. पुऱ्यांचं पीठ जर सैलसर झालं तर पुऱ्यानंतर खूप तेल शोषून घेतात, त्यामुळं पीठ अगोदरच घट्ट असं मळून घ्यायचं. आणि इथं मी रवा वापरल्यामुळे पुऱ्या ज्या आहेत त्या एकदम कडक अशा राहतात आणि टम्म अशा फुगलेल्या राहतात, त्यामुळं इथं रवा वापरायचं. आणि साखरेमुळं पुऱ्यांना कलर, गोल्डन कलर छान येतो म्हणून यामध्ये साखर यूज केली आहे. तर इथं मी घट्ट असा गोळा बनवून घेतला आणि हे मला पंधरा मिनिट झाकून ठेवायचं. म्हणजे आपण हे भाज्या करायच्या अगोदरच करून घ्यायचं पुऱ्याचं पीठ आणि त्यानंतर मग भाज्यांना फोडणी द्यायची. तर इथं बघा वरण भाताचं पण कुकर शिजलं होतं आणि त्यानंतर बटाटे पण शिजले. तर इथं लगेचच मी फोडणीची तयारी केली आणि फोडणी द्यायला सुरुवात केली. तर इथं मी कढईमध्ये दोन तीन चमचे तेल टाकलं, त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकले आणि थोडंसं जे हिरवं वाटण बनवलं होतं ते एक चमचा वाटण मी यामध्ये टाकलं आणि कढीपत्त्याची पानं पण टाकली यामध्ये. तर तुम्ही इथं कांदा लसूण वापरायचा नसल्यामुळं इथं तुम्ही थोडेसे म्हणजे धणेपूड, हिंग हे जरी टाकलं तरी चालतं, पण मी इथं काही वापरणार नव्हते, मी साधं सिंपलच बनवत होते. तर कढीपत्ता आणि मसाला पूर्ण भाजल्यानंतर यामध्ये थोडीशी मी हळद टाकली आणि लगेचच जे वरण घोटून घेतलं होतं ते वरण यामध्ये मी टाकलं. तर मुगाचं वरण होतं, खूप छान आणि मस्त असं मऊसूत डाळ शिजली होती, त्यामुळे वरण पण एकदम थिक असं झालं आहे.
आणि मला जास्त काही पातळ पण बनवायचं नव्हतं. आणि हा मी गणपती बाप्पांसाठी महाप्रसाद बनवत होते. आणि ही कांदा लसूण विरहित थाळी असल्यामुळं हे प्रत्येक देवाला नैवेद्यामध्ये दाखवतात आणि श्रावण महिन्यामध्ये पण भरपूर महिला अशी कांदा लसूण विरहितच थाळी बनवतात आणि कोणी कोणी तर श्रावण महिनाभर बिना कांदा लसूणाचेच जेवण बनवतात. तर इथं बघा वरण तयार झालं. त्यानंतर बटाटे पण उकडून घेतलेले, त्याची पण साल काढून घ्यायची होती, पण साल काढायला वेळ नव्हता आणि बटाटे पण खूप सारे गरम होते, त्यामुळे मी हे जी ट्रिक आहे ती वापरली. आपल्याकडे जो झाऱ्या असतो पुरी काढण्याचा, त्या झाऱ्यामध्येच मी हे त्याच्या पाठीमागच्या साईडनं बटाटा थोडा प्रेस केला आणि सगळे बटाटे काही सोलून निघाले. त्याची साल काढायला वेळ नव्हतं आणि मला फास्ट प्रसाद पण बनवायचा होता देवासाठी, म्हणून मी अशी बटाट्याची साल काढून घेतली. त्यानंतर फोडणीसाठी लगेचच मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं आणि मग त्यामध्ये मोहरी टाकली आणि त्यानंतर खडे मसाले टाकून एक चमचा हिरवं वाटण टाकलं. तर हिरवं वाटण म्हणजे की आपण जे बनवून घेतलं आहे ते हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर, जिऱ्याचं हे वाटण एक चमचा यामध्ये टाकलं आणि त्यानंतर चार पाच कढीपत्त्याचे पानं पण टाकले इथं आणि मग हे व्यवस्थित असं परतून घेतलं. तर हे मसाले पूर्ण परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटोची जी पेस्ट बनवली आहे ते टाकायची. तर मी इथं विसरून टोमॅटोची पेस्टच टाकली नाही भाजीमध्ये, माझ्याकडे ते विसरून राहून गेली. तर मी हे मसाला जो जेव्हा परतला त्यामध्ये डायरेक्टच मी कोरडे मसाले टाकले, मला लक्षातच आलं नाही टोमॅटोच्या पेस्टचं. मी तर तुम्हाला दाखवलंच आहे की मी बनवून ठेवली होती, पण मी काय यामध्ये ॲड केली नाही विसरून राहिल्यामुळं. तर त्यानंतर इथं मी कोरडे मसाले टाकले. तर कोरड्या मसाल्यामध्ये मी फक्त हळद आणि लाल तिखट, त्यानंतर थोडासा गरम मसाला आणि थोडीशी धनेपूड टाकली आणि आणि तरी येण्यासाठी थोडंसं जे रेडीमेडचं लाल तिखट भेटतं ते यामध्ये ॲड केलं आणि त्याला व्यवस्थित परतून मग त्यामध्ये जो मॅश करून घेतला होता तो बटाटा ॲड केला. तर इथं पुरीसोबत भाजी बनवायची होती म्हणून यामध्ये जास्त काही पाणी टाकायचं नाही, थोडंसंच पाणी टाकायचं. तर ही भाजी जेव्हा मी बनवत होते, म्हणजे याला जेव्हा फोडणी देत होते तेव्हा साईडच्या गॅसवर मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. तर बटाटा यामध्ये व्यवस्थित असा मिक्स झाल्यानंतर मग यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ थोडंच टाका, कारण अगोदरच आपण जे हिरवं वाटण वाटलं होतं त्यामध्ये पण मीठ टाकलं होतं, त्यामुळं मीठ इथं हिशोबानंच टाका. तर हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये मग गरम पाणी टाकायचं. तर गरम पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका आणि आपल्याला पुरीसोबत भाजी खायची त्यामुळं थोडीशी भाजी थिक अशीच करावी लागते. तर खूप छान आणि मस्त होती हे पण भाजी, एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तर पाणी टाकल्यानंतर थोडंसं मला थिक वाटत होतं म्हणून मी आणखीन थोडंसं यामध्ये पाणी टाकलं आणि एक पाच मिनिट याला झाकून ठेवायचं. झाकून ठेवून थोडा वेळ याला शिजू द्यायचं, म्हणजे पूर्ण मसाले भाजीसोबत शिजले जातात. तर यामध्ये तुम्हाला कसुरी मेथी पण टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता आणि तुम्हाला म्हणजे आवडीचे मसाले असतील ते पण इथं वापरू शकता. पण कांदा लसूण विरहित भाजी असल्यामुळं मी जास्त काही मसाले वापरले नाही. तर यामध्ये मी पाणी वगैरे ॲड केलं आणि याला मिक्स करून घेतलं आणि एकदम सात्विक अशी ही भाजी बनली होती. त्याचप्रमाणे वरण पण एकदम छान असं बनलं होतं.
तर इथं बघा मी पाच मिनिट झाकून ठेवलं आणि एक वाफ घेतली, म्हणजे भाजी व्यवस्थित अशी शिजल म्हणून याला झाकून ठेवलं. आणि त्यानंतर बघा भाजी खूप छान तयार झाली होती आणि याला व्यवस्थित अशी तरी पण आली होती. तर मला अशीच भाजी पाहिजे होती, इतकी पण अशी घट्टसर नको होती. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं बनवू शकता. तर इथं भाजीला उकळी आल्यानंतर यामध्ये मग कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि मग बटाट्याची भाजी तयार. आणि कोथिंबीर ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस पटकन अशी यामध्ये मिसळून घ्यायची, जेणेकरून कोथिंबीर जी आहे ती काळी पडणार नाही. कारण आपण मिक्स जर नाही केलं तर कोथिंबीर पटकन अशी काळी पडते. त्यामुळे कोथिंबीर जेव्हा आपण गरम भाज्यामध्ये किंवा वरणामध्ये टाकतो तर ती पटकन मिक्स करून घ्यायची, कारण तिचा कलर टिकून राहतो. त्यानंतर इथं बघा मला गोड पदार्थ पण बनवायचा होता. तर गोडा तर गोडामध्ये मी मोदक बनवणार होते. तर मी इथं रव्याचे मोदक बनवत आहे. खूप छान आणि पटकन असे हे मोदक होतात. तर बघा इथं कढईमध्ये मी एक मोठा चमचा तूप टाकलं आणि त्यानंतर एक मोठी वाटी यामध्ये रवा टाकला होता मी. आणि हे कमी गॅसवर एकदम छान असं भाजून घ्यायचं. रव्याचा थोडा कलर बदलूपर्यंत, म्हणजे की रवा गोल्डन ब्राऊन कलर होऊपर्यंत आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचं. थोडक्यात सांगायचं तर हे आपल्याला पूर्णपणे जो आपण प्रसादाचा शिरा बनवतो त्याप्रमाणेच बनवायचं आहे. तर इथं मी शिराच शिऱ्याचं जे मिश्रण आहे तेच मिश्रण इथं बनवून घेणार होते आणि त्यापासून मोदक बनवणार होते. तर प्रत्येकजण भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवतात. तर ही पण खूप छान ट्रिक आहे बनवण्याची, कारण शिरा ठेवल्यानंतर ताटामध्ये व्यवस्थित वाटत पण नाही, म्हणून मी शिरा जो बनवून घेणार आहे तर त्याला मी मोदकाचा शेप देऊन बनवणार आहे. तर इथं बघा मी दूध पण एका पातेल्यामध्ये साईडच्या गॅसवर गरम करायला ठेवले होते. तर इथे एक पातेलं म्हणजे छोटं पातेलं होतं, ते चहाचं पातेलं जे असतं ते, त्यामध्ये मी दूध गरम करायला ठेवले होते. आणि रवा जो आहे तो व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन कलरवर होऊपर्यंत भाजून घेऊन त्यामध्ये हे उकळलेलं दूध टाकलं. तर दूध थोडं थोडं करून टाका, नाहीतर हे बॅटर जे आहे ते पातळ होईल. तर इथं बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं मी. तर बॅटर मला थोडंसं घट्टसर वाटल्यानंतर मी जे बाकीचं दूध होतं ते मी सगळं काही यामध्ये ॲड केलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर इथं तुमच्याकडे केशरच्या काड्या असतील तर तुम्ही त्या पण यामध्ये मिक्स करू शकता. तर इथं मी फूड कलर जो असतो ऑरेंज कलरचा तो यामध्ये मिक्स केला. तर थोडासा आणखीन मला टाकायचा होता, कारण खूप कमी झाला होता कलर आणि येल्लो कलर वाटत होता, त्यामुळं मला हे केशरी कलरचं ऑरेंज कलरचं बनवायचं होतं, म्हणून मी यामध्ये आणखीन थोडा कलर मिक्स केला आणि मग त्यानंतर यामध्ये साखर टाकून मिक्स करून घ्यायचं. तर हा जो स्वीट पदार्थ आहे किंवा गोडाचा जो शिरा आहे, जर तुम्हाला हा शिरा असाच ठेवायचा असेल तर तुम्ही असं पण ठेवू शकता प्रसादामध्ये, पण मी गणपती बाप्पांसाठी बनवत होते म्हणून मी या शिऱ्यापासूनच मोदक बनवले होते. तर खूप इन्स्टंट अशी ही रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. तर तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि सुबक याचे मोदक बनतात. तर मी गणपती बाप्पाला दोन तीन वेळेस असे मोदक बनवून नैवेद्यामध्ये अर्पण केले होते. तर यामध्ये मला थोडा कलर कमी वाटला म्हणून मी आणखीन थोडा कलर टाकला आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर इथं बघा त्यानंतर साखर ॲड केली. तर साखर ॲड केल्यानंतर थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं आणि मग हा कलर पण व्यवस्थित असा मिक्स झाला यामध्ये साखरेमुळं.
तर हे सगळं काही व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये वेलची पावडर पण टाकायची. तर इथं वेलची पावडर टाका तुम्ही, किंवा तुमच्याकडे जर ड्रायफ्रूट्स असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स कट करून टाका, जे काही असतील ते. तर इथं बघा छान मग मिक्स झाला कलर आणि त्याला एक वाफ येऊ दिली मी आणि मग त्यानंतर मी यामध्ये वेलची पावडर टाकली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि मग याचे मोदक बनवून घेतले. तर मोदकाला चकाकी येण्यासाठी मी यामध्ये थोडंसं आणखीन तूप टाकलं, कारण तुपामुळे मोदकाला खूप छान चकाकी येते आणि खूप म्हणजे छान पण दिसतात, म्हणून यामध्ये मी एक चमचा आणखीन तूप टाकलं आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर तुम्हाला गोडामध्ये जर शिकरण, केळीचं शिकरण जर बनवायचं असेल तर तुम्ही ते पण बनवू शकता, किंवा असाच जर शिरा ठेवायचा असेल तर तुम्ही हे म्हणजे हा जो शिरा आहे तो तसाच तसाच तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. खूप छान आणि मस्त असा हा पण शिरा तयार झाला होता. तर बघा एका प्लेटामध्ये मी नंतर थंड करण्यासाठी ठेवून दिले आणि याचे मोदक बनवायला सुरुवात केली. तर माझ्याकडे मोदकाचा साचा होता, तो साचा मी व्यवस्थित असं ते तुपा लावून ग्रीस करून घेतला आणि त्यामध्ये मोदकाचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं सेट करून घेतलं आणि त्यानंतर मस्त सुबक असे एकदम छान असे मोदक तयार झाले. तर बघा आहे ना छान ट्रिक हे. तर इथं मी उकडीचे मोदकच बनवणार होते, पण मला म्हणजे वेळ नव्हता म्हणून मी उकडीचे मोदक काही बनवले नाही. आणि मी नंतर उद्या म्हणजे ज्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन आहे त्या दिवशी मी उकडीचे मोदक बनवणार आहे. आणि या अगोदर पण मी मोदकांच्या भरपूर साऱ्या रेसिपी अपलोड केल्या आहेत, तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. खूप छान छान असे मी मोदकाच्या रेसिपी टाकली आहे. तर इथं बघा खूप छान असे मोदक झाले होते आणि या बॅटरपासून माझे शंभर असे मोदक झाले होते. म्हणजे मी इतकं मोदक बनवले होते, कारण मला प्रसादासाठी पण मोदक मंदिरामध्ये द्यायचे होते, म्हणून मी त्यासाठी हे मोदक बनवले होते. खूप छान झाले होते. बाकीचे सगळे मोदक बनवून घेतले आणि त्यानंतर इथं मी कोशिंबिरीसाठी काकडी किसून घेतली होती, गाजर पण घेतला होता आणि एक टोमॅटो, अर्धा टोमॅटो घेतला होता. तर इथं कोशिंबीर बनवण्यासाठी मी तिन्ही पण एकत्र करून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये दही टाकलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि हे झाल्यानंतर मग कोशिंबिरीला आपल्याला तडका पण द्यायचा असतो. तर तडका देण्यासाठी इथं मी अगोदरच तेल गरम करून घेतलं होतं आणि त्यामध्ये मोहरी टाकली होती. तर तुम्हाला इथं जिरे पण टाकायचे असतील तर जिरे पण टाकू शकता. तर इथं दही मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी थोडंसं मीठ आणि पिठी साखर टाकली. तुम्हाला साखर टाकायची असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालतं. ज्यांच्या ज्यांना जसं आवडतं तसं तुम्ही इथं करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथं मी जो तडका बनवला होता तो तडका पण टाकून व्यवस्थित अशी कोशिंबीर पण मिक्स करून घेतली आणि हे झाली कोशिंबीर पण तयार. जर तुम्हाला जर कोशिंबीर बनवायची नसेल तर तुम्ही या मिश्रणापासून भजी पण बनवू शकतात किंवा वड्या पण होतात याच्या.
तर वड्या कशा बनवायच्या, तर हे जे काकडी आणि गाजर आहे हे किसून घेतलेलं असतं, त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकून मीठ आणि थोडंसं तिखट टाकून तुम्ही याच्या वड्या पण बनवू शकता. तर इथं बघा, त्यानंतर इथं पीठ पण व्यवस्थित असं मुरलं होतं, जे पुरीसाठी मळून ठेवलं होतं ते. तर याला थोडंसं तेल लावून व्यवस्थित असं मळून घेतलं, मळून घ्यायचं आणि मग आपल्याला हा ह्याच्या पुऱ्या बनवायच्या. तर इथं पुऱ्या तुम्ही छोट्या छोट्या पण बनवू शकता किंवा एकदाच मोठी चपातीसारखी पोळी लाटून त्याच्या तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या बनवू शकता. तर इथं मी सगळा काही जो पिठाचा गोळा आहे तो व्यवस्थित असा मळून घेतला आणि त्यामधला थोडासा जो पोर्शन आहे तो पिठाचा काढून घेतला आणि इथं पाट्याला आणि पोळी पाट्याला आणि लाटण्याला मी तेल लावून घेतलं आणि तेल लावल्यानंतर मी मोठा गोळा घेतला होता पिठाचा, त्याला पण तेल लावून व्यवस्थित असं मळून घेतलं आणि मग त्याची मी एक मोठी अशी चपाती बनवून घेतली होती. आणि चपाती बनवून घेऊन त्याला एक माझ्याकडे डब्बा आहे किंवा वाटी असते तुमच्याकडे किंवा ग्लास असतो, त्यानं याच्या पुऱ्या घ्यायच्या, पुऱ्या पाडून घ्यायच्या. कारण पुऱ्या बनवताना ना एक एक पुरी लाटत बसायला खूप वेळ लागतो, तर ही पण ट्रिक खूप छान आहे. तर तुम्ही इथं मोठी चपाती लाटून त्याच्या एका टायमिंगला चार पुऱ्या सहजच होतात. तर मी पण या प्रकारे सगळ्या काही पुऱ्या बनवून घेतले होते, कारण खूप पटकन अशा होतात या पुऱ्या, छोट्या छोट्या होतात पण छान होतात, म्हणून मी इथं अशाच पुऱ्या बनवून घेतले होते. तर इथं बघा, हा डब्बा घेतला आणि डब्याला थोडंसं म्हणजे प्रेस करून चपातीवर ठेवायचा आणि प्रेस करून त्याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या. तर एका चपातीमध्ये चार पुऱ्या सहजच होतात. तर इथं बघा, त्यानंतर ज्याच्या त्याच्या जे कडा आहेत त्या कडा काढून घ्यायच्या आणि किती छान आणि पातळ अशा पुऱ्या तयार झाल्या होत्या. तर इथं कढईमध्ये तेल गरम करून ठेवलं होतं मी आणि मग त्यामध्ये आपल्याला पुऱ्या एक एक करून टाकायच्या. जास्त तेल आणि कढई जर मोठी असेल तर तुम्ही एका वेळेस दोन तीन पण पुऱ्या टाकू शकता. तर पुऱ्या तळते वेळेस क जे तेल आहे ते वे एकदम असं कडकडीत गरम नको आहे, नाहीतर पुरी पूर्ण तेल पिते, त्यामुळं पुरीचं तेल जे आहे ते मीडियमच पाहिजे गरम. तर इथं थोडं थोडं साईडनं तेल झाऱ्यानं पुरीवर टाकायचं, तर पुरी टम्म अशी फुगले फुगलेली असते. तर इथं बघा, एका वेळेस दोन दोन पुऱ्या अशाच मी तळून घेतले. तुमची जर कढई मोठी असेल तर तुम्ही यामध्ये चार पण पुऱ्या टाकू शकता. तर मी इथं दोन दोन करूनच बाकीच्या सगळ्या काही पुऱ्या तळून घेतले. तर पुऱ्या खूप छान आणि मस्त अशा झाल्या होत्या, कारण यामध्ये आपण रवा टाकला होता आणि पुऱ्या एकदम अशा फुगून टम्म झाल्या होत्या आणि गुबगुबीत अशा दिसत होत्या आणि कलर पण साखरेमुळं पु पुऱ्याला एकदम गोल्डन कलर आला होता. आणि याची दुसरी पण साईड व्यवस्थित अशी मी भाजून घेतली होती. आणि पुऱ्या जास्त करून अलटीपलटी करून भाजायच्या नाहीत, एक वेळेसच पु पुरी पलटी करायची, कारण सारखं पुरी अलटीपलटी केली तर पूर्ण पुरीमध्ये तेल शोषलं जातं, त्यामुळे पुऱ्या काही अलटीपलटी करायच्या नाहीत. तर सगळ्या काही बाकीच्या पुऱ्या तळून घेतल्या मी आणि इथं तयार झाली पूर्ण अशी छान satvik thali.
तर बघा, एका प्लेटामध्ये मी पुऱ्या घेतले, त्यानंतर बटाट्याची भाजी घेतली. बटाट्याची भाजी तर एकदम अप्रतिम अशी झाली होती, एकदम छान आणि तरीदार अशी ही भाजी झाली होती. त्यानंतर भात घेतला आणि भात सेंटरमध्ये ठेवला मी आणि त्यानंतर एका वाटीमध्ये कोशिंबीर ठेवली आणि दुसऱ्या वाटीमध्ये वरण घेतलं होतं मी. तर इथं वरण तुम्ही भातावर पण ठेवू शकता, मी इथं वाटीमध्ये पण साईडला ठेवलं होतं. तर तुम्हाला भातावर वरण टाकायचं असेल तर तुम्ही भातावर पण टाका. मी पण नंतर भातावर पण थोडंसं वरण टाकलं, कारण देव देवाला जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा भात हा पांढरा दाखवत नाहीत, त्यामुळं त्यावर थोडंसं वरण किंवा जे काही भाजी असेल ते भातावर ठेवायची. आणि इथं बघा, त्यानंतर मी मोदक पण ठेवले आणि मोदक ठेवल्यानंतर त्या भातावर आणि वरणामध्ये थोडंसं तूप टाकायचं. तर इथं मी तूप गरम करून घेतलेलं होतं, तर ते इथं मी वरणावर पण टाकले, त्यानंतर भातावर टाकले आणि मोदकावर पण टाकले. तर खूप छान आणि मस्त अशी सात्विक थाळी तयार झाली होती. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.